मुंबईसह सातारा, कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. सातारा, कोल्हापूर परिसरातील घाट माथ्यावर आज पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. म्हणजे शंभर मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस या ठिकाणी पडू शकतो. पुढील काही तास मुंबईसह उपनगरात पाऊस थैमान घालणार आहे. हवामान विभागानं मुंबईला पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलाय. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातल्या जिल्ह्यातही जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. हवामान विभागाचे प्रमुख के एस होसाळीकर यांनी ही माहिती दिली आहे.
येलो अलर्ट आहे, पिवळ्या रंगाचा अलर्ट आहे. मुंबई, ठाणे, पालघर म्हणजे उत्तर कोकणातले हे जे जिल्हे आहेत त्याला येलो अलर्ट आहे. रायगडसाठी ऑरेंज अलर्ट आहे, म्हणजे मुसळधार ते अतिमुसळधार, आणि रत्नागिरी आणि सिंधुदुर्गला पण ऑरेंज अलर्ट आहे. त्या मानाने सातारा आणि कोल्हापूर या ठिकाणी जे घाट भाग आहेत या जिल्ह्याचे, तिथे मुसळधार ते अतिमुसळधारपेक्षा जास्त पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पुण्यामध्ये पण घाट भागामध्ये तशाच प्रकारची शक्यता ऑरेंज अलर्टने देण्यात आलेली आहे. मराठवाडा सर्वसाधारणतः पाऊस मेघगर्जनेसह असेल पुढच्या तीन ते चार दिवस. विदर्भामध्ये, खास करून पूर्व विदर्भामध्ये आपण बघतोय की पाऊस मुसळधार काही ठिकाणी असण्याची शक्यता, तशा प्रकारची शक्यता वर्तवलेली आहे.